नमस्कार, निखिल ज्ञानेश्वर गावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना युतीचा प्रभाग क्रमांक एकवीसचा अधिकृत उमेदवार. सन्माननीय राजसाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन मी अठरा वर्षे पहिले या पक्षामध्ये आलो. अनेक आंदोलनं, समाजकार्य करत करत घडत गेलो. आज उमेदवारी भेटली पक्षाची, एक जबाबदारीच म्हणता येईल. माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणतात, पण माझा प्रभाग आणि माझी जबाबदारीमध्ये काय काय करतात हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. मला कोणाबद्दल बोलायचं नाही आहे, पण मी एक विजनरी नेत्याचा कार्यकर्ता आहे. तर सन्माननीय राजसाहेबांचं जे महाराष्ट्राबद्दलचं विजन आहे ते मी माझ्या प्रभागात बघू इच्छितो. जसं की मुलांना खेळायला मैदानं असतील, एक सु नागरिकांसाठी स्वच्छता असेल, आरोग्य सुंदर असेल, हॉस्पिटलच्या सोयीसुविधा असतील, ह्या बेसिक गरजा आहेत ज्यासाठी नागरिकांना धडपड करावी लागते, त्या सोडवण्याचं आणि त्या क्रमवार करण्याचं माझं पहिलं उद्देश असेल. त्याच्यानंतर आता वाढती रहदारी, पार्किंग समस्या, जागेअभावी गरजेपोटी बांधलेली घरं असतील, पुनर्विकास असेल, ह्याच्यामध्ये होणारी लयलूट आणि विरोध, प्रस्थापितांचा दडपशाही, जेणेकरून लोकांना वेठीस धरलं जातं, हे कुठे तणावपूर्ण वातावरणात लोकं जगतात आहे असं वाटतंय. तर साहेबांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर हे वातावरण शांत, सुंदर आणि लोकांना एक जीवन, एक पंचवीस तीस वर्ष जे लोकं जगतात ते आनंदायी जगले पाहिजेत, टेन्शन फ्री वातावरणात जगले पाहिजेत. स्थानिकांचा रोजगार असेल, माझ्या महिला माता भगिनींना रोजगार असेल, स्त्री श सशक्तीकरण, अशा प्रकारे एक कार्यक्रम राबवण्याचं नियोजन आहे.
जे प्रस्थापित आहेत, जे पहिल्यापासूनच ते निवडून येत आहेत, त्यांना तुम्ही कशी टक्कर द्याल, काय ते?
प्रस्थापितांच्या विरोधात हा विस्थापित उभा आहे. गेले अठरा वर्ष प्रामाणिकपणे एकाच पक्षात राहून, एकनिष्ठ राहून आज ही उमेदवारी मिळालेली आहे. सन्माननीय राजसाहेबांचे विचार नेरूळ प्रभागामध्ये घराघरी पोहोचवण्याचे काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. आज ही जबाबदारी येऊन ठेपली आहे. भले ते प्रस्थापित असतील, पण हा विस्थापित लोकांच्या मनात गेलेला आहे. कारण जेव्हा कोविड होता तेव्हा सगळे घरी होते आणि हा विस्थापित रस्त्यावर होता. आज डी वाय पाटीलसारखं हॉस्पिटल असेल, लोकांना बेड भेटत नाही, I C you bed नाही आहे, तर प्रस्थापित म्हणजे काय नक्की केलं आहे काय?
आपण शिरवणे परिसर बघितला तर पूर्ण बकाल परिसर करून टाकला आहे. जागा नाही आहे, नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ मोकळे नाही आहे. रोजगार करावा, व्यवसाय करावा, ह्या मताशी मी पण सहमत आहे. मला कुणाच्या रोजगाराशी अडचण नाही आहे, पण आपल्या रोजगारामुळे कोणाला त्रास होऊ नये, आपल्या व्यवसायामुळे कोणाला त्रास होऊ नये याची खबरदारी ते स्वतःने करावी, जेणेकरून आपण म्हणू शकतो की तुम्हाला परिसरात तणावपूर्ण वातावरण जे आहे, आज लहान लहान मुलांच्या हाती ड्रग्स सारखे गोष्टी सापडतात आहे, कुणाचे आशीर्वाद आहेत, का चाललंय सगळं?
तरुणाईसाठी काय एक वेगळा प्रयोग तुम्ही निवडून आल्यानंतर करू शकता?
उमेदवारी भेटली म्हणून काम करायचं आहे असं हिशोब नाही आहे. पक्ष कार्यालय हे चोवीस तास नागरिकांसाठी खुलं आहे. नेरूळ परिसराच्या बाजूलाच लागून एम I D C आहे, पण आज किती भूमिपुत्रांना, स्थानिकांना तिथे रोजगार आहे तुम्ही विचारू शकता जाऊन, का मिळत नाही? पहिलं प्राधान्य हे इथल्या लोकांना भेटलं पाहिजे, इथल्या मराठी तरुणांना हाताला रोजगार लागला पाहिजे, तो कुठे वेड्यावाकड्या गोष्टीकडे जाणार नाही. आज त्याच्या खिशात पैसे असतील तर त्याचं लाय स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढेल आणि तो प्रगतीच्या दिशेने पुढे पाऊल करेल. जर त्याला रोजगार नाही भेटला तर ते स्टँडर्ड कसं वाढेल आणि तो प्रगती कशी करेल? आज दैनंदिन खर्च वाढत चाललेले आहेत आणि आपला तरुण हा भरकटत चाललेला आहे, तो व्यायाम मार्गाला लागलेला आहे, तर कुठेतरी ते थांबलं पाहिजे. मी नागरिकांना मनापासून आव्हान करतो की धनशक्तीविरुद्ध हा तरुण उभा आहे, जेणेकरून तुमच्या हाकेला धावणारा तरुण आहे, चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही कुठली गोष्ट सांगितली आणि ती जर मी तडीस नेली नाही असं मला आठवत तर नाही आहे. एखादी गोष्ट असेल जिच्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करतोय की ही गोष्ट, हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल. माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण या तरुणांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा. येणाऱ्या दोन वर्षातच या प्रभागाची ब्लूप्रिंट माझ्याकडे तयार आहे आणि तुम्हाला एक चांगला प्रभाग नवी मुंबईमध्ये प्रभाग क्रमांक एकवीस हा एक विशिष्ट उंचीवर गेलेला दिसेलच.